कुठल्याही खात्याची फाईल असेल तर तिला अंतिम मंजुरी ही मुख्यमंत्र्यांच्या सहीचीच असते. आणि देवा भाऊ सगळ्याचे लाडके आहेत आणि मी देवा भाऊंचा लाडका आहे, त्यामुळं मला नाही वाटत की माझ्या कुठल्या कामाला कुठल्या तरी एका ठराविक मंत्र्यांकडे काहीतरी खातं आहे म्हणून कुठल्या कामाला अडचण येईल. आणि याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर महाराष्ट्राची जी काही तिजोरी आहे शासनाची, त्या तिजोरीच्या चाव्या बहुधा मला असं वाटतं मी बोलणं उचित नाही, परंतु माझ्या चुलत्याच्याच ताब्यात आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे. आणि काम करणाऱ्याला अगदी एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री असताना किंवा त्याच्या अगोदर महाविकास आघाडीचं सरकार असताना शिंदे साहेबांच्या ताब्यातच नगर विकास खातं होतं. त्यावेळेस तर भारतीय जनता पार्टीचा मी नगराध्यक्ष होतो, त्या नात्याने मी विरोधी पक्षाचं सरकार वरती होतं, मी विरोधी पक्षाचा नगराध्यक्ष होतो. त्याही परिस्थितीमध्ये भूमिगत गटार योजनेला मंजुरी त्या खात्यामार्फत मी आणलेली आहे, हे करून दाखवलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्रात काय, देशात काय, आज तर भाजपचंच सरकार आहे, पण यदा कदाचित काही बदल जरी झाला तरी माझ्या कामात बदल होणार नाही. पण दोन हजार पंचवीस ची ही देवळाली प्रवरा नगर परिषदेची निवडणूक, या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना कल्पना आहे की दोन डिसेंबरला होणारं मतदान वीस डिसेंबरला होत आहे आणि या पार्श्वभूमीवरती आता पुन्हा प्रचाराची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि या सगळ्या गोष्टीतून प्रचाराला दिवस कमी राहिलेले असताना दहा प्रभाग आहेत, साधारणतः प्रचाराला पाचच दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे मीच नाही तर सगळ्याच उमेदवारांची पळपळ चालू आहे, धावपळ चालू आहे आणि यामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने जवळपास प्रत्येक घराघरात आम्ही पोहोचलेलोच आहोत. नुसतं या निवडणुकीच्या निमित्ताने नाही तर गेल्या नऊ दहा वर्षांपासून कामाच्या निमित्तानेही प्रत्येक प्रभागात, प्रत्येक भागात, प्रत्येक घराघरात आम्ही पोहोचलेलो आहोत. तो कामांचा म्हणजे विकास कामांचा मुद्दा असेल, अन्यथा कोविडच्या काळातलं काम असेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या विषयक सामाजिक काम म्हणायचं झालं तर मी असं म्हणेल की सामाजिक कामापेक्षा जलसंधारणचं जे काम झालं त्या सर्व कामाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत, प्रत्येक शहरवासियापर्यंत पोहोचलेलोच आहोत. आणि या निमित्ताने आता निवडणुकीला कुठेतरी आपण प्रचारात उतरत असतो या निमित्ताने ही फेरी चालू होती. आज रविवारचा दिवस आहे. रविवारी राहुरी फॅक्टरी येथे मोंढा असतो. येथे फॅक्टरीचे असलेले जे काही तीन चार प्रभाग आहेत, या तिन्ही चारी प्रभागांची लोक या मोंढ्याच्या निमित्ताने, बाजारच्या निमित्ताने या ठिकाणी असतात. त्यामुळे त्यांच्या भेटी भेटी घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो होतो.
कुठला असा प्रचाराचा मुद्दा आहे की तो आपण आता मतदारांपर्यंत घेऊन जाणार?
दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतरचा चार वर्षाचा प्रशासकांचा काळ होता. या काळामध्ये दोन हजार सोळा ते एकवीस मध्ये जी काही कामं आम्ही केली, त्यानंतर तिथं भूमिगत गटार योजना, अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या कामाची सुरुवात झाली आणि त्या कामामध्ये बऱ्याचशा रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. पहिल्या टप्प्याचं काम अठ्ठ्याण्णव टक्क्यापर्यंत पूर्ण झालेलं आहे. दुसऱ्या टप्प्या भूमिगत गटार योजनेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये राहुरी फॅक्टरीचा काही परिसर, नऊ नंबर किंवा दहा नंबर प्रभागाचा काही परिसर, पूर्वीचा नऊ आत्ताचा दहा, म्हणजे शेटेवाडी आणि हा सगळा परिसर ते शिव रस्त्यापासून अगदी खाली टाकळी शिव असेल, जातप शिव असेल, तसं करत अगदी त्या गावाच्या खालच्या कोपऱ्यापर्यंत ती लाईन जाणार आहे. त्या निमित्ताने आज बऱ्याच भागामध्ये रस्ते पर पुन्हा खराब झालेले आहेत. त्यामुळं रस्त्यांचा विकास होणं गरजेचं आहे किंवा रस्त्यांची कामं पुन्हा व्यवस्थित होणं गरजेचं आहे. अगदी आता आपण राहुरी फॅक्टरीवर आहोत, आठ नंबर प्रभागात आहोत. आठ नंबर प्रभागात सांगायचं झालं तर आदिनाथ वसाहत सारखी सगळ्यात जुनी वसाहत, परंतु त्या ठिकाणचा रस्ता वर्षानुवर्ष काम होत तो दोन अडीच फुटांनी वरती आला आणि घराच्या प्लिंथ लेवल खाली गेल्या. पावसाळ्यात रस्त्यावरचं पाणी घरांमध्ये शिरायला लागलं. त्यामुळे त्या ठिकाणी रस्त्याचं काम करायचंय का? हो करायचंय, परंतु तो दोन अडीच फुटांनी खाली करून ते काम करणं गरजेचं आहे. अशा प्रकारची अनेक कामं आहेत. त्याचबरोबर आता आपल्याला सर्वांना माहित आहे की महाराष्ट्रभर अगदी विधानसभेत अधिवेशनमध्ये जर एक मुद्दा गाजला तर तो कुठला, तर बिबट्यांचा. देवळाली प्रवरा हे शहर जरी आपण म्हणत असलो तरी वाड्या वस्त्यांवर विखुरलेलं हे शहर आहे. मुख्य धंदा शेती आहे, त्यामुळे ऊसाची लागवड ही सर्वात जास्त प्रमाणात आहे आणि या अनुषंगाने बिबट्यांचं प्रमाणही तेवढंच मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे दूध धंदा असेल किंवा दूध धंद्यासाठी येणारी गावात येणारी वाड्या वस्त्यांवरूनची लोक असतील, त्याचबरोबर शाळेसाठी येणारे विद्यार्थी विद्यार्थिनी असतील, या सगळ्यांच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने आज बिबट्यांचं जे भय बसायला लागलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी स्ट्रीट लाईटची कामं होणं गरजेचं आहे. मागच्या आमच्या काळात आम्ही काही ठिकाणी स्ट्रीट लाईटची व्यवस्था केली, परंतु संपूर्ण गावात ती करू शकलो नाही. त्यामध्ये काही तांत्रिक अडचणी येत होत्या, परंतु त्याही करणं आणि आता मला असं वाटतं की फक्त देवळालीच नाही तर सगळ्याच शहरांमध्ये, सगळ्याच गावांमध्ये स्ट्रीट लाईटची गरज आहे. त्या अनुषंगाने देवळालीमध्येही वाड्या वस्त्यांपर्यंत अगदी शेवटच्या कानाकोपऱ्यापर्यंत स्ट्रीट लाईट, ज्या पद्धतीने देवळाली शहरामध्ये पाणी पुरवठा हा कुठल्याही भागात आपण गेला तर मी छाती ठोकपणे सांगू शकतो की त्या भागात एकशे एक टक्के देवळाली नगर परिषदेचं पाणी पोचलेलं आहे. त्याच पद्धतीने स्ट्रीट लाईटही गावाच्या प्रत्येक भागात पोहोचणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानेही आम्ही काम करायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर जी पाणी योजना देवळालीची आहे की नगर जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात एक सर्वात चांगली योजना, सर्वात चांगला पाणी पुरवठा हा देवळाली नगर परिषदेच्या माध्यमातून होत असतो आणि हा पाणी पुरवठा होत असताना त्याला सत्तावीस वर्ष झालेली आहेत. दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये ही योजना पहिल्यांदा चालू झाली. मुळा डॅम पासून ते राहुरी फॅक्टरीच्या आमच्या प्लांट पर्यंत जी काही मेन लाईन आलेली आहे तिचंही आता लाईफ तसं जी काही गॅरंटी होती ती संपलेली आहे. पंचवीस वर्षाचं तिचं लाईफ होतं, त्याच्यातून ती पुढे गेलेली आहे. सत्तावीस वर्ष झालेली आहेत. त्या लाईनी ती लाईनही आता खराब व्हायला लागलेली आहे. त्यामुळे ती लाईन बदलणं असेल, त्याचबरोबर पाणी पुरवठा जर आम्हाला पालिकेला स्वतःच्या जीवावर चालवायचा झाला स्व- तर अ, योजनेचा एकूण खर्च बघता किंवा त्याचा लाईट बिल आणि याचा खर्च बघता ती योजना किंवा पाणीपट्टीत खूप मोठ्या प्रमाणात वाढ करावी लागेल. त्यामुळे तीही योजना सोलरवरती कशी करता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याचबरोबर ओढ्यांचे आमचे खोलीकरण रुंदीकरणचे राहिलेले जे काही प्रश्न आहेत किंवा राहिलेली जी काही काम आहेत ती आम्हाला करायची आहेत. आणि जसा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला तसा शेतीचा पूर्णपणे प्रश्न सोडवण्यासाठी ओढ्यांचे खोलीकरण रुंदीकरण करून त्यामध्ये ठिकठिकाणी बंधारे घालून पाणी अडवा पाणी जिरवा पाणी जिरवा ही योजनाही आम्हाला राबवायची. त्या अनुषंगाने असे अनेक उपक्रम आहेत, सांगता येतील, परंतु मला असं वाटतं की या प्रचाराच्या निमित्ताने जाहीर सभांमध्ये ते विषय पुढे येणारच आहेत. त्यामुळे आपण आम्हाला इथं आमची दखल घेतली, बोलण्याची संधी दिली, याबद्दल आपल्याला धन्यवाद.